लोकमान्य क्लॉथ स्टोअर दिग्रस, सेलचा आजचा शेवटचा दिवस. Fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये 3000च्या खरेदीवर प्रेस, रुपये 5000च्या खरेदीवर मोप सेट, रुपये 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये 10,000च्या खरेदीवर गॅस शेगडी, शूटिंग शर्टिंगवर 30% डिस्काउंट. गारवा मान्सूनचा, आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या स्टेट बँकेत तोबा गर्दी. अपुऱ्या कर्मचारी संख्येमुळे बँक कर्मचाऱ्यावर ताण. मुख्य काउंटर बंद केल्याने व्यवहार ठप्प. लाडकी बहीण योजना, दैनंदिन केवायसीचे केवळ 50 टोकन, 50,000च्या वर व्यवहाराचे काउंटर बंद व तोकड्या कर्मचारी संख्येमुळे दिग्रसच्या स्टेट बँकेमध्ये तोबा गर्दी झाली आहे. याआधी महिलांनी स्टेट बँकेचे खाते काढले खरे, परंतु व्यवहार न केल्याने अनेक महिलांचे खाते बंद पडले. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे काढताना आधी केवायसी करावी लागत असल्याने व दैनंदिन 50च्या वर टोकन मिळत नसल्याने सकाळी 9 वाजतापासूनच बँकेबाहेर तोबा गर्दी होत आहे. 50,000च्या वर व्यवहार असणारे काउंटर बंद केल्याने एकाच काउंटरवरून सर्व देवाणघेवाणचे व्यवहार होत असल्याने ग्राहकांना ताटकळत तास न तास बसावे लागत आहे. त्यातच अपुऱ्या कर्मचारी संख्येमुळे तोकड्या कर्मचाऱ्यावर ताण पडला असून देवाणघेवाणचे पूर्वीप्रमाणे 3 काउंटर सुरू करावे, तसेच 50,000च्या वर व्यवहार असणारे काउंटर सुरू करण्याची मागणी दिग्रसच्या ग्राहकांकडून होत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.